नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीन मे सायंकाळचे सहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर राज्यात सर्वाधिक तापमान अकोला येथे चव्वेचाळीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस, त्यानंतर सोलापूर चव्वेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस पाहायला मिळालं. नंदुरबारमध्ये तापमान त्रेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस होतं. म्हणजे अजूनही राज्याच्या काही भागांमध्ये उन्हाची तीव्रता आहेच. पुणे साताऱ्यात चाळीस पूर्णांक सहा, पुणे तर साताऱ्यात चाळीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस, म्हणजे याही ठिकाणी मध्य महाराष्ट्रातही उन्हाचा कडाका टिकून आहे. मात्र भंडारा गोंदियामध्ये पावसाच्या सरी बरसल्या, त्यामुळे पाऊस पावसामुळे या ठिकाणचं तापमान कमी झालं. सध्याची स्थिती पाहिली तर कमी दाबाचा पट्टा हा राजस्थान, मध्य प्रदेशहून इकडे पूर्व भारतापर्यंत विस्तारला आहे आणि दुसरा कमी दाबाचा पट्टा मध्य प्रदेश विदर्भाहून दक्षिणेकडे विस्तारलेला आहे आणि याच्या आसपासच पावसाचे ढग सक्रिय होत आहेत. आजही नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदियाच्या काही भागांमध्ये तीव्र विजा विजांसह किंवा वादळी वाऱ्यासह गारपीट देणारे ढग विकसित झाले होते आणि आत्ताही चंद्रपूरचे उत्तर भाग, भंडारा गोंदियाचे दक्षिण भाग आणि गडचिरोलीच्या उत्तर भागांमध्ये हे तीव्र पावसाचे ढग दिसून येत आहेत. गारपीट, वादळी वारा या ठिकाणी पाहायला मिळेल आणि चंद्रपूरचे उत्तरेकडील तालुके, गोंदिया गोंदियाचे दक्षिण तालुके, भंडाऱ्याचे दक्षिण तालुके आणि गडचिरोलीचे उत्तरेकडील तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज राहील. बाकी राज्यामध्ये मराठवाडा विभागात ढगाळ वातावरण आहे, मात्र विशेष पावसाचे ढग काय दिसत नाहीत. आणि उद्याची जर शक्यता पाहिली तर उद्या पश्चिमेकडून वाहणारे वारे आणि त्यासोबत येणारे ढग सक्रिय होतील. परिणामी उद्या उत्तरेकडील भागांमध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल, काही भागांमध्येच या पावसाची शक्यता राहील. तसेच स्थानिक ढग तयार झाले तर नाशिक, अहिल्यानगर, पुणे, साताऱ्याचे एक दुसरे भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूर, धाराशिव, परभणी, लातूर, नांदेड, वाशिम, यवतमाळ हे जे काही जिल्हे आहेत त्या ठिकाणी जर का स्थानिक ढग तयार झाले तरच गडगडाट आणि पाऊस होईल, अन्यथा पाऊस होणार नाही. स्थानिक ढग कुठे तयार होतात त्याच्यावरही अवलंबून आहे आणि ढगांची वाटचाल जवळपास पश्चिमेकडून पूर्वेकडे सर्वच भागांमध्ये पाहायला मिळेल. तसेच पालघर, ठाणेकडे सुद्धा स्थानिक ढग तयार झाले तर थोडासा पाऊस अपेक्षित आहे. हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये वादळ वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट आहे. तसेच अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर याही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर ठाणे, मुंबई, रायगड, पुणे पश्चिम, पुणे पूर्व, सातारा पश्चिम, सातारा पूर्व, बीड, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे.
बाकी पावसाच्या अपेक्षेमुळे राज्यातील तापमानात घट होईल. पश्चिमेकडून वारेसुद्धा वाहत आहेत, हे सुद्धा कारणीभूत ठरतील की राज्यात तापमान घसेल. कोकणात तापमान चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअस, मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम पट्ट्यांमध्ये तापमान घाटाच्या आसपास चौतीस छत्तीस किंवा तेहतीस अंश सेल्सिअसपर्यंत राहील महाबळेश्वरसारख्या ठिकाणी. तर पूर्वेकडे थोडंसं मध्यवर्ती भागाकडे आलात तर छत्तीस ते अडतीस म्हणजे पुणे, सातारा, नाशिक या ठिकाणी तापमान चाळीस अंश सेल्सिअसहून कमी पाहायला मिळणार आहे. बरेच दिवस झालं पुण्यात तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास किंवा चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक होतं. आता मात्र या ठिकाणी पुणे साताऱ्याचं तापमान खाली घसरण्यास मदत होईल. पण पूर्वेकडील भागांमध्ये अजूनही तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअस राहील. या जिल्ह्यात मराठवाडा विभाग, उत्तरेकडील जळगावचा भाग असेल, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर या ठिकाणी तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. नागपूर, भंडारा, गोंदियाच्या आसपास तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. येत्या काही दिवसामध्ये उत्तर महाराष्ट्रात पाऊस, गारपिटीचा सुद्धा अंदाज आहे. मराठवाड्यात पाऊस होईल, दक्षिणेकडील काही भागात पाऊस होईल, विदर्भातही पाऊस होईल. त्याच्या वेळोवेळी अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या.